भरले कौ किती कशाने भरले? 10 मुख एवढा खडा टाकून हा 7 राजन भरले. बरं ठीक आहे. तुम्हाला मी जर 10,000 रुपये दिले ती मोजून काढा. मोजणार का नाही? मोजणार का ना? 10,000 मिळते, 10,000 मिळते ती मोजणार. पण त्याच्यापेक्षाही पाप करणारा होता कोण? आजा मेळा पाप राजे, आजा मेळा पाप राजे, आजा मेळा पाप राजे, आजा मेळा पाप राजे. तो हा गेला वैकुंठाचे, तो हा गेला वैकुंठाचे, तो हा गेला वैकुंठाचे, तो हा गेला वैकुंठाचे. हरिओम. आजा मेळा. त्याचं पाप किती होतं? अनंत पाप राशी. त्या पापाला गंतच नव्हता मला. आणि ते पाप लक्षात ठेवा, कारण का त्यांनी काय केलं? नामाचा उच्चार केला, नामाचा उच्चार केला.
घेता नाम, घेता नाम विठोबाचे, घेता नाम, घेता नाम विठोबाचे,
बरोबर आहे. .
कारण पंढरी पंढरी जर म्हणलं आणि ते जर नाम घेतलं, कारण का पर्वता एवढं जर पाप झाला असेल, कारण का नुसतं तिथंच नाही बरं का, त्याला काय करावं लागेल? नुसतं रामकृष्ण हरी म्हणलं जमणार नाही. काय करावं लागेल? आज काय आहे? बारस हा हा एकादशी धरावी लागेल. काय करावं लागेल? एकादशी धरावी लागेल, लक्षात ठेवा. पण एकादशी धरायची कशी? कारण का लक्षात ठेवा, कारण का एकादशी धरताना शास्त्र आहे त्याला, कारण का कर्मकांड लक्षात ठेवा, कारण का अंतकरण शुद्ध पाहिजे. नाही निर्मळ काय करील साधना, काय करील साधना, काय करील साधना.
नाही निर्मळ जीवन काय करील सावन, काय करील सावन, काय करील सावन.
हो, नाही निर्मळ जीवन काय करील सावन. शुद्ध अंतकरण पाहिजे. पण त्या अजून लक्षात ठेवा, जे व्रत करत असताना व्रत सांगतो फक्त, कारण का कुस्रव नावाचं व्रत आहे. किती नावाचं? कुस्रव नावाचं व्रत आहे. ते कसं करायचंय सांगतो तुम्हाला मी. कारण आपल्या ह्याच्या मोराच्या अंडा एवढे 22 घास दिवसात खायचे. किती दिवस? घास म्हणजे हांचाल सारखावून नाही नाही <laughs> 22 घास फक्त मोजून खायचे दिवसात. आणि 3 दिवस, 3 दिवस काय करायचे? 18 घास खायचे. असली नाही ना का बारीक बारीक हा मोराच्या अंड्यावर शास्त्र सांगतंय, लक्षात ठेवा. आणि पुन्हा 3 दिवस काय खायचं नाही. मग हे व्रत कोणी केलं? आमृस राजाने केलं, लक्षात ठेवा. आमृसपूर नाही बरं का, त्याचा म्हणजे आमृसपूर होता हा, आमृस राजा होऊन गेला हा सत्ययुगामध्ये, ते विषय सांगून घेते कीर्तन जाऊ द्या. आणि त्या टायमाला ते व्रत करत असताना आता सूर्य चंद्र नारायण उपासना आहे, ती कसं व्रत करायचं आहे शास्त्र? ती शास्त्र व्रत करताना ज्या व्रताला चंद्र काय होतो, कले कलेने वाढत जातो, कले कलेने कमी होत जातो. आज एक घास खायचा, उद्या घास खायचा, परवा एक घास खायचा, असं करत 15 दिवस 15 घास खायचे. पण एक एक घास कमी करत यायचा आणि अमावस्याला काहीच खायचं नाही. काय खायचं नाही. पण एकादशी तसं नाही. एकादशी सकाळी खिचडी हाणायची, दुपारात भगराचा भात खायचा, आणि संध्याकाळी पुन्हा फळं आणायची, केळी आणायची, सफरचंद काय आणायची. हा, त्याला व्रत नाही, लक्षात ठेवा. शास्त्र असं सांगतं की फक्त लंगूर उपास सोडायचा एकादशी. कारण का दशमीला फक्त एक टाइम अन्न ग्रहण करायचं, एकादशीला पूर्ण निरंकार करायचा आणि दशमीला सूर्याचा उदय आणि इकडं पाण्याचा घोट आला, त्याला बायको ताब्यात पाहिजे. काय पाहिजे? बायको जर लक्षात ठेवा, बायको जर 10 वाजता उठून स्वयंपाक केल्यावर
ते व्रत परिपूर्ण होत नाही.
इकडं सूर्याचा उदय आणि इकडं अन्नाचा घास गेला पाहिजे, ते व्रत एकादशी
परिपूर्ण होतं. आणि सगळ्या व्रतामध्ये एकादशी व्रत काय आहे? परिपूर्ण आहे. म्हणून त्या संतांचं भजन करू. ज्ञानेश्वर
येतामध्ये येता का?